आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. परंडा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने एक दिवसीय घंटानाद व धरणे आंदोलन. दिनांक 30 रोजी परंडा येथे मनोज जरांगे यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने एक दिवसीय घंटानाद व धरणे आंदोलन करण्यात आले. मराठा क्रांतीसूर्य मनोज जरांगे हे अंतरवली येथे शनिवार दिनांक 25 पासून आमरण उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्यासह मराठा आंदोलकांचा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. सदर आमरण उपोषणाची दखल अद्याप राज्य सरकारने घेतलेली नाही. त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ परंडा तहसील कार्यालयासमोर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 30 गुरुवार रोजी सकाळी 11 ते 5 तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय घंटानाद व धरणे आंदोलन करण्यात आले. सदरील आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.